नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आषाढ तळणे म्हणजे काय, काय आहे यामागील कारण? तर आषाढ महिना सुरू झालेला आहे. प्रत्येक महिन्याचे काही ना काही खासियत असतेच. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार या सगळ्यांमध्ये बदल होत जातो. आता आपण आषाढ महिन्यात आखाड तळणे याविषयी अधिक माहिती घेणार आहोत. आषाढ तळला का जातो किंवा आपण आखाड तळणार आहोत असे या दिवसात तुम्ही नक्की ऐकले असेल. हा आखाड तळणे किंवा आषाढ तळणे म्हणजे काय ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आखाडात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत असते. तर आषाढ महिना सुरू झाला की या दिवसात जास्तीत जास्त तळणीचे पदार्थ खाल्ले जातात. मे महिन्यात बनवलेले पापड, कुरडया तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. आषाढ महिन्यात कधीही तुम्ही मस्त तळलेले पदार्थ खाऊ शकता. आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ खाणे यालाच आषाढ तळणे असेही म्हणतात. खूप जणांकडे आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ बनवण्याची पद्धत आहे. खास या दिवशी जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थाचा मान दिला जातो. तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मगच तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ दिले जातात. तिची प्रकृतीची काळजीही या दिवसात घेतली जाते. आषाढ महिन्यात आषाढ तळण्याची पद्धत जरी असली तरी या दिवसात तेलकट पदार्थ का खाल्ले जातात याचेही खास कारण आहे. आपले सण हे वातावरण आणि आरोग्य यांची काळजी घेणारे आहेत. त्यामुळे याचे कारणही जाणून घेणे गरजेचं आहे. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार पसरण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाले तर आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण मिळणे यासाठी तेलकट पदार्थाचे सेवन केले जाते. तेलकट आणि गरम पदार्थ हे शरीराला या काळात गरम ठेवण्याचे काम करत असतात. त्यामुळे या काळात पदार्थ तळले जातात. पावसाळ्यात अनेकदा आपल्या चमचमीत असे खाण्याची इच्छाही होते. उन्हाळ्यात आधीच आपल्या घरात पापड, लोणची असे हे बनवलेले असतातच. त्यामुळे बाहेर न खाता घरीच पदार्थ खाणे यासाठी आषाढ तळला जातो. आषाढ महिन्यात पायाची क्रिया ही देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वीच्या काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे तळलेले पदार्थ एकूणच पूर्वीच्या काळात आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी लक्षात घेत आषाढ महिना तळला जातो. अशा प्रकारे आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ खातात किंवा आषाढ तळला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेललाही सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.